नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज व्हिडिओ घेऊन आले मी तुमच्यासाठी खास शनिवारसाठी की साडेसाती चालू आहे किंवा मंगळाचं वर्ष आहे, मारुतीरायांचं वर्ष आहे, काय काय केलं पाहिजे म्हणजे आपल्याला साडेसातीची कमी फळं मिळतील किंवा कर्जबाजारी असाल, अजून रक्ताचे काही आजार असेल, प्रॉपर्टी खरेदी विक्री होत नसेल, या सगळ्याचे कारक आहेत हे मंगळ म्हणजेच मारुतीराया. तर त्यासाठी काय उपाय केला पाहिजे आपल्याला म्हणजे आपण या सर्व दुःखातनं बाहेर पडू. तर आधी उपाय सांगते आणि त्याच्यावर नंतर मी प्रोडक्ट सांगते. ज्यांना उपाय ऐकायचा आहे त्यांनी उपाय ऐका, ज्यांना प्रोडक्ट शेवट बघायचा आहे त्यांनी प्रोडक्ट्स बघा. तर चला उपाय आपण बघूया की मारुतीरायाला जर शनिवारी तुम्ही हा उपाय केला तर साडेसतीमध्ये जे जास्त त्रास होत आहे तो त्रास कमी होईल, मारुतीराया खुश होतील, आपली कामं व्हायला लागतील आणि आपलं दुःख दूर होतील. किती दिवस करायचा आहे उपाय? तर एक दिवस करा किंवा मग शनिवारी करत जा. तुम्हाला हवे तेवढे शनिवार करा, 7.5 वर्ष करा किंवा 7 शनिवार करा, 9 शनिवार करा, तुम्हाला हवं तेवढे दिवस तुम्ही करू शकता. काय करायचं आहे आणि काय लागणार आहे या गोष्टीसाठी व्यवस्थित ऐका. पण त्याआधी हात जोडून एक नम्र विनंती आहे, ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर राहिलेल्या आहेत त्यांनी हाय करून ऑर्डर, जर माझा मेसेज जाऊन 1 महिना झालाय तुम्हाला, मी कुरिअर करत आहे, हा मेसेज जाऊन जर 1 महिना झालाय तुम्हाला, तर त्यांनी पण हाय करून नंबरवरती घ्या. आपले व्यवस्थित पत्ते, मराठी असो अगर इंग्लिश असो, टायपिंग करून पाठवा. त्याच्या खाली एकाच ह्याच्यात गिचमिड करू नका, त्याच्याच खाली बरोबर तुमचे काय प्रोडक्ट्स राहिले आहेत आणि काय तुम्हाला हवं आहे हे सगळे प्रोडक्ट्सची माहिती द्या. कामाची रीत मी थोडीशी बदलली आहे, त्यामुळे तुमचे ॲड्रेस आणि तुमची यादी ही नीट सुटसुटीत असणं मला थोडंसं गरजेचं आहे. तर हे काम करा म्हणजे फटाफट सगळ्यांचं बुकिंग होईल. सकाळी स्टेटस टाकल्याप्रमाणेच मी आता आपण रिस्टॉक सगळा करायचा आपल्याला, म्हणून स्टॉक क्लिअर एक सेल काढलेला आहे. त्या सेलमध्ये 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करायचं आहे. त्यावेळी तुम्ही जे ओळीनं लाईव्ह येतील 5-10 तारखेनंतर ओळीनं लाईव्ह येतील ते साड्यांचे असतील, साड्या 500 ते 1000 आणि त्याच्या आतल्यासुद्धा मिळू शकतात, पण त्यासाठी पेमेंट ॲडव्हान्सची गरज आहे, त्यांनाच ते मिळेल, बाकीच्यांना नाही. ॲडव्हान्स पेमेंट केल्यामुळं काय होतं, माझ्यापाशी नंबर राहतो, तुम्हाला हाय करून नंबरवर घ्यायची गरज येत नाही आणि मी तुम्हाला 1000च्या वर ज्यांची पेमेंट होतील त्यांनी ती पेमेंट पे करायची. त्याचप्रमाणे साड्या येतील, कॉस्मेटिक येतील, ब्रँडेड कोरियन सगळे, स्टॉक क्लिअरमध्ये. त्याचप्रमाणे पर्स येतील काही तुम्हाला, त्याचप्रमाणे आपल्या एंजल ब्युटीचे प्रोडक्ट्स येतील तुम्हाला आणि त्याचप्रमाणे काही क्रिस्टलसुद्धा येतील तुम्हाला. जे जे आपल्याकडं आहे हा संपूर्ण मे महिन्यामध्ये स्टॉक क्लिअर सेल आपण करायचा आहे आणि जूनपासनं नवीन अजून स्टॉक आपण परत भरत असतो. दरवर्षीचंच आपलं हे आहे, पण दरवर्षी मी काय करते, अशी अशी लाईव्ह करत राहते. तर तसं नाही, यावर्षी 1000 रुपये जे ॲडव्हान्स पेमेंट करेल, तुम्ही 1000च्या वर 10,000च्या वस्तू घेऊ शकता. 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून आपल्या आपल्या जे जमा करून ठेवेल त्यांनाच त्या लाईव्हमध्ये काहीही घेता येईल. तुम्ही भले त्या लाईव्हच्या वेळी 1000 रुपये पेमेंट केलं तर त्यावेळी तोवर ती साडी निघून गेली हातातनं वगैरे असं घडू शकतं. त्याच्यामुळं सगळ्यांना ज्या या 5 गोष्टींपैकी पाहिजे आहे त्या सगळ्यांनी ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवा. निवांत आपण 10 तारखेच्या नंतर हे घेणार आहोत, त्यामुळं घाई नाही आहे काही की नाही का तुमच्या सुट्ट्या होत आहेत, हे होत आहे, त्यामुळं तुम्ही 10 तारखेपर्यंत पेमेंट करत राहा. ज्यांचं 1000 रुपये बुकिंग असेल माझ्या लाईव्हच्या आधी, म्हणजे मी कधी पण लाईव्ह घेऊ शकते त्याआधी, त्यांनाच त्याचा लाभ घेता येईल. नाही तर परत तुम्हाला वाटेल की ही गोष्ट आत्ता 1800ला आहे आणि ताईनं ती स्टॉक क्लिअरमध्ये 1000ला दिली, तर त्यावेळी परत तुम्ही काही करू शकत नाही का तर तुमच्याकडे ॲडव्हान्स पेमेंट नसेल आणि दुसऱ्या दिवशी ती गोष्ट तुम्हाला 1800 रुपयाला घ्यावी लागेल. त्यामुळे स्टॉक क्लिअर सेलमध्ये सगळ्यांनी भाग घ्या. सरसकट सगळ्यांनी 1000 रुपये हे ॲडव्हान्स पेमेंट करा. माझ्याकडं नंबर तुमचा सेव्ह राहील, त्यामुळे ज्या काही गोष्टी असतील त्या मी तुम्हाला आधी देईल. गढवालमध्ये ज्यांना कलरच हवे होते ते कलर आलेले आहेत, तर अजून हाय करून नंबरवरती घेऊन सांगा गढवाल कुणाकुणाला हव्यात. गढवालवर जे पहिलं फ्री गिफ्ट होतं ते मी देणारच आहे, त्यामुळं. तर चला आता मारुतीरायांची साडेसाती आणि दुःख आपलं दूर होण्यासाठी मारुतीरायांचा शनिवारी काय उपाय करायचा आहे हे आता आपण बघूया. शनीच्या साडेसातीसाठी हा उपाय, दुःखांसाठी हा उपाय करायचा आहे, पण उपाय शनिवारी करून तो मारुतीरायांसाठी करायचा आहे, एवढं लक्षात घ्या. काय काय लागणार आहे ह्याला आपल्यासाठी? एक रुमाल केशरी, केशरी जे कापड असतं आपलं ते एक रुमाला एवढं एक कापड लागणार आहे. त्यातल्या त्यात जर ते तुम्हाला 9 बाय 9, 7 बाय 7 असं जर जमलं तर छान, नाही तर कोणतंही घ्या, फक्त नवा असावा, नवा केशरी ब्लाऊज पीस सुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे थोडासा गूळ, एवढा एवढा खडा गुळाचा घ्यायचा आहे, एक मूठ भरून किंवा एक छोटा एक वाटी भरून गहू चांगले घ्यायचे आहेत, त्या गव्हात किडा वगैरे नसावा असे व्यवस्थित अखंड गहू आपल्याला व्यवस्थित घ्यायचे आहेत. त्याच्यात एक वाटी त्यामध्ये घालायचे एक तुळस, मंजिरी सकट जी तुळस असती ती एकच त्याची तोडायची आणि ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची 2 पानं आपल्याला लागणार आहेत आणि त्या 2 पानांवर अष्टगंधानं आपण म्हणतो डाळिंबाच्या काडीनं, पण नाही जमलं डाळिंबाच्या काडीनं, टूथपिकनं वगैरे कशानं पण तुम्ही त्याच्यावर अष्टगंधामध्ये थोडंसं चमेलीचं तेल घाला किंवा गुलाबजल घाला आणि त्या दोन पानांवर जय श्रीराम लिहायचं आहे. दोन्ही पानांवर जय श्रीराम लिहायचं आहे आणि ती पानं पण त्या आपल्या कापडावर ठेवायची आहे. त्यानंतर झाला आपला गहू झाले, गूळ झाले, तुळस झालं, विड्याची पानं झाली. आता एक एक रुपयाची 9 नाणी त्यामध्ये ठेवायची आहेत. 9च ठेवायचे आहेत आणि एक एक रुपयाचीच ठेवायचे आहेत, हे लक्षात घ्या. कारण इथं सारे ग्रह एकत्र करून आपण आपल्या दुःखांना म्हणजे राहू केतू कुणी का असेना त्याच्यातनं आपण दूर होणार आहोत. तर हे ठेवायचं आणि त्याच्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा. भीमसेनी कापूर नसेल तुमच्याकडं, साधा कापूर असेल तर मग त्याच्या 9 वड्या ठेवायच्या. जे छोट्या छोट्या येतात टिकल्या त्या 9 ठेवायच्या त्याच्यामध्ये, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर त्या पोटलीला गाठ मारायची. घरात बसून एकदा हनुमान चालीसा म्हणायची. तुमची जी दुःख आहे, जे काही आहे ते मारुती रायाला साष्टांग नमस्कार घालून सांगायचं की ह्याच्यातनं माझी सुटका कर, यासाठी मी हा उपाय करत आहे. ते झाल्यावर तसंच उठायचं. हे सगळं संध्याकाळी 7 ते 9 या वेळात करायचं आहे. 7 ते 9 प्रत्येक शनिवारी 7 ते 9 या वेळात करायचे. भले शनी अमावस्या जरी कधी आली तरी सुद्धा आपण आपलं चुकायचं नाहीये. ते तुम्ही ठरवायचे, तुम्हाला 5 शनिवार करायचे, 10 शनिवार करायचे, आयुष्यभर करायचे, काय करायचं हे तुम्ही ठरवायचं, त्याला हे नाहीये. त्याच्यानंतर ती पोटली आपण जी बांधून केला रुमाल ती उचलायची आणि मारुतीरायांच्या देवळात जायचं. आता मारुतीरायांचं जर देऊळ नसेल तर रामरायांच्या देवळात गेलात आणि मारुतीरायाच्या पशी ते ठेवलं तरीही चालेल. मारुतीरायाच्या देवळात जायचं, त्यांच्या पायापाशी कोण असतील त्यांना सांगायचं हे बाबा माझं त्यांच्या पायापाशी ठेवा म्हणून. नाही घेतलं देवाच्या आवारात कुठेही तुम्ही ठेवू शकता, व्यवस्थित ठिकाणी, तिथं कोणाचा पाय लागणार नाही. ठेवायचं. एकदा हनुमान चालीसा परत तिथं म्हणायची, साष्टांग नमस्कार घालायचा आणि आपली सगळी हर एक गोष्ट त्यांना सांगायची, ज्याच्या अडचणींमध्ये तुम्ही पैसा असेल, प्रेम असेल, लग्न असेल, अजून बिझनेस असेल, काय असेल, त्या अडचणी त्यांना सांगायच्या की या अडचणीतनं माझी सुटका करा, म्हणजे मला चांगले दिवस येऊ दे. जर शक्य असेल तर शनिवारी मारुतीरायांचं हे सगळा उपाय करून झाल्यावर शनी महाराजांच्या सुद्धा देवळात जावा, तिथं सुद्धा त्यांच्या पायाचं दर्शन घ्या आणि बाहेर बसलेल्या माणसांना एक एक रुपयाची नाणी ही दान दक्षिणा करा. या एवढ्या करण्यानं तुम्हाला साडेसातीमधली फळं किंवा प्रत्येक ग्रहाचं म्हणजे बुधग्रहापासून आपण सगळं ह्याच्यामध्ये घेतले, शुक्रग्रहापर्यंत 9 ग्रहांचं साहित्य आपण त्यामध्ये घेतलेलं आहे की तुमचे ग्रह मजबूत होतील आणि जी शनीची साडेसाती किंवा अडकलेली कामं यावर तुम्हाला पॉवरफुल उपाय हा आहे आणि म्हणून तुमची कामं होतील. उपाय करायचा नाहीये तर आपल्याला पाहिजे नवग्रह चौकी.
नवग्रह चौकी ही अशी, ही क्रिस्टलची नवग्रह चौकी आहे. अशी गोष्ट आहे की घरातल्या सगळ्यांचेच ग्रह मजबूत ठेवते. घरातल्या एकाला साडेसाती चालू असली तर दुसऱ्याला राहूची महादशा चालू असते, तर तिसऱ्याचा बुध खराब असतो, तर चौथ्याचा गुरु खराब असतो. त्यामुळं घरातलं वातावरण सगळं विचित्र होऊन जातं. त्यावेळी घरातलं वातावरण आनंददायी ठेवण्यासाठी, सगळ्यांचे ग्रह व्यवस्थित राहण्यासाठी नवग्रह चौकीचा अतिशय मोठा फायदा आहे. जर उपाय नसेल करायचा किंवा करूनही हवी असेल तर नवग्रह चौकी ही अतिशय बेस्ट आहे. आता ही मिळती कुठं? तर नवग्रह क्रिस्टल चौकी ही फक्त आणि फक्त क्रिस्टलची माझ्याकडेच मिळती, कारण ह्याचं डिझाईनच मी केलेलं आहे आणि छोट्या भाषेत पाहायला गेलं तर ह्यांची आईच मी आहे. त्यामुळे वरती दिलेल्या नंबरवर तुम्हाला ही चौकी जरूर मिळेल. अजून छान छान ऑफर असतात, जरूर वरती दिलेल्या नंबरवरती येत जा, स्टेटस चेक करत जा. नसतील दिसत तर सांगत जा, ताई मला स्टेटस दिसत नाहीत, माझा नंबर सेव्ह कर, तुमचा नंबर सेव्ह होईल आणि रोज छान छान स्टेटस तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा उपाय आणि नवग्रह चौकी याबद्दलच्या छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण गडवाल साड्यांचं ज्यांचं पहिलं बुकिंग आहे त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या, पत्ते द्या, व्यवस्थित सगळी माहिती द्या, म्हणजे कामं फटाफट होतील. Tata bye bye.